नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील गुड्डापूर व धुळकरवाडी येथील शिक्षण संस्थेस राज्यस्तरीय आदर्श संस्था पुरस्कार प्रदान. जत तालुक्याच्या शैक्षणिक क्षेत्रात एक अभिमानास्पद क्षण घडलाय. धुळकरवाडी येथील बसवेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष कल्लाप्पा माळी, माध्यमिक विद्यालय मुख्याध्यापक आप्पासाहेब माळी व गुड्डापूर येथील गुरुबाळेश्वर विद्यामंदिर हायस्कूल या दोन शाळांची राज्यस्तरावर निवड होऊन त्यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षण संस्था पुरस्कार प्रदान करण्यात आला. कोल्हापूर इथं पुरस्कार वितरण सोहळा नुकताच भव्यदिव्य पद्धतीनं पार पडला. या सोहळ्यात राज्याचे आरोग्यमंत्री माननीय डॉक्टर प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. याप्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष गुरु हिरेमठ, शाळेच्या मुख्याध्यापक SG Hiremath, शिक्षक वर्ग, संस्थेचे पदाधिकारी आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या दोन्ही शाळांनी गेल्या 50 वर्षापासून शैक्षणिक गुणवत्ता, नैतिक शिक्षण, विद्यार्थी विकास, सामाजिक बांधिलकी व तांत्रिक सुविधा यामध्ये उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. ग्रामीण भागात असतानाही या शाळांनी आधुनिकतेचा स्वीकार करत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम राबवले. त्यामुळेच त्यांची राज्यस्तरावर निवड होऊन गौरव करण्यात आला. पुरस्कार प्राप्त झाल्यानं संपूर्ण जत तालुक्याचं नाव उज्ज्वल झालंय. या यशाबद्दल दोन्ही शाळांचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. यामुळे शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत इतर संस्थांना देखील प्रेरणा मिळणार आहे. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी या यशाचं श्रेय शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांचे कठोर परिश्रम आणि पालकांच्या विश्वासाला दिले. यापुढेही शिक्षणाच्या क्षेत्रात नवनवीन उपक्रम राबवत गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमास खासदार धनंजय महाडिक व खासदार धैर्यशील माने, आमदार राजेश क्षीरसागर, माजी आमदार सुजित मिचेकर यांच्यासह मान्यवर मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.